तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांच्या पाचही टप्प्यांचं मतदान पार पडलेले आहे. तर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांमधल्या काही हाय व्होल्टेज लढतींमध्ये नगर दक्षिणच्या जागेचा समावेश होता. तर मग राज्यातील प्रमुख लढतींपैकी एक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील मतदानाची अंतिम टक्केवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर या आकडेवारीवर नजर टाकल्यास महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार nilesh lanke या दोघांनाही धडकी भरू शकते. तर यामागचं कारणही तसंच आहे. खरं तर विखेंचा प्रभाव असलेल्या शेवगाव, पाथर्डी, राहुरी, नगर शहर, श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघात आणि लंकेंचा गड असलेल्या पारनेर तसंच मविआचे आमदार असलेल्या रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड या मतदारसंघात पाहिलं तर मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत ही वाढलेली. तर मग या सर्व ठिकाणी वाढलेला मतदारांचा टक्का मग आता कोणाच्या पारड्यात पडतो हे पाहण्यासारखे. मग अशात यात कोण बाजी मारू शकेल तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये तेरा तारखेला मतदान झालं तर चार जूनला याचा निकाल लागणार आहे. मात्र यावेळची निवडणूक थोडी वेगळी होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर दोन पक्ष झालेले, अगदी तशीच अवस्था राष्ट्रवादीसुद्धा ही झालेली. तर मग दोन पक्षांचे चार पक्ष झाल्यामुळे मतांचं विभाजन बऱ्याच ठिकाणी हे पाहायला मिळालेले. अशात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पाहिलं तर भाजपाने खासदार डॉक्टर सुजय विखे यांना दुसऱ्यांदा संधी दिली, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शरद पवार गटात प्रवेश करत माजी आमदार nilesh lanke यांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्या विरोधात शड्डू ठोकला. त्यामुळे ही निवडणूक राज्यात लक्षवेधी ठरली. तर याशिवाय मागच्या वेळेस विरोधात लढलेले संग्राम जगताप आणि सुजय विखे या निवडणुकीत पाहिलं तर एकत्र प्रचार करताना पाहायला मिळाले. तर या निवडणुकांमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रथमच मतदानात वाढ झालेली. त्यामुळे वाढत्या मतदानाचा फटका हा कुणाला बसणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर मग अशात कुठे किती मतदान वाढलं आपण हे पाहिलं तर यात पारनेरमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये पाहिलं तर सहासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के, तर तेच दोन हजार चोवीसमध्ये सत्तर पॉईंट तेरा टक्के, तर इथे तीन पॉईंट सव्वीस टक्क्यांनी वाढ झाली. तर याशिवाय राहुरीत दोन हजार एकोणीसमध्ये सदुसष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, तर तेच दोन हजार चोवीसमध्ये सत्तर टक्के, ज्यामुळे इथं पाहिलं तर दोन पॉईंट बावीस टक्क्यांनी वाढ झाली. तर श्रीगोंदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये पाहिलं तर पासष्ट पॉईंट एकोणीस टक्के, तेच दोन हजार चोवीसमध्ये सदुसष्ट पॉईंट नव्वद टक्के, ज्यात दोन पॉईंट एकाहत्तर टक्क्यांनी वाढ झाली. तर कर्जत जामखेडमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये चौसष्ट पॉईंट सहासष्ट टक्के, तर तेच दोन हजार चोवीसमध्ये सहासष्ट पॉईंट एकसष्ट टक्के, तर इथे एक पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी मतदानात वाढ झालेली.
तर नगर शहर दोन हजार एकोणीसमध्ये एकसष्ट पॉईंट बेचाळीस टक्के, तेच दोन हजार चोवीसमध्ये बासष्ट पॉईंट पन्नास टक्के, इथे सुद्धा एक पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झाली. तर शेवगावमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये बासष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के, तर तेच दोन हजार चोवीसमध्ये त्रेसष्ट पॉईंट तीन टक्के, त्यामुळे इथे सुद्धा एक पॉईंट अडतीस टक्क्यांनी वाढ झालेली. तर मग या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने कांदा, दूध दरवाढ, गुंडगिरी एम I D C आणि लक्ष्मी दर्शन हे मुद्दे प्रामुख्याने गाजले. तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघांमध्ये पारनेर, राहुरी, कर्जत जामखेड यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे साहजिकच त्या नेत्यांचं प्राबल्य यातील मतदारसंघांमध्ये. तर दुसरीकडे श्रीगोंदा, नगर शहर आणि राहुरीवर या मतदारसंघांवर विखेंनी खास करून लक्ष केंद्रित केलं होतं. तर दोन हजार एकोणीसच्या तुलनेत शेवगाव, पाथर्डी, भक्ता, पारनेर, नगर शहर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड आणि राहुरी मतदारसंघांमध्ये टक्केवारी वाढलेली. तर मग या निवडणुकीत शेतकऱ्यांचे मुद्दे चर्चेत आले, मात्र नंतर वैयक्तिक आरोपांवरती ही निवडणूक फिरली, त्यामुळे मतदारांनी कुणाला मतदान केलं हे सांगणं सध्या तरी अवघड आहे. तर यात पारनेर मतदारसंघ nilesh lanke यांचं होमपिच असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होईलच. तर कर्जत जामखेडमध्ये सुद्धा रोहित पवार हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्ता तनपुरे ही राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यामुळे तिन्ही मतदारसंघांमध्ये माजी आमदार nilesh lanke यांना फायदा होऊ शकतो. तर नगर शहरामध्ये अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आहेत, तर श्रीगोंदामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांचं वर्चस्व आहे. तर पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार मोनिका राजळे यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे या ठिकाणी खासदार sujay vikhe यांना मदत होईल. त्यामुळे या निवडणुकीत आता कोण निवडून येईल हे स्पष्टपणे सांगता येत नाही. त्यामुळे नगरचा खासदार कोण याची आपल्याला चार तारखेपर्यंतच वाट पाहावी लागेल. अशात यावर तुम्हाला काय वाटते, इथून कोण बाजी मारेल कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, याशिवाय सध्या आपल्याला निवडणुकीसंदर्भात एक्झिट पोल हे पाहायला मिळणार आहेत. अशात मग एक्झिट पोल काय असतात, ते कशा प्रकारे ठरवले जातात, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.